सर, मला मोबाईल घ्यायचा आहे. पाडव्याच्या काय ऑफर्स आहेत?
अरे सर, एकदम जबरदस्त ऑफर आहे. विवो V30 आणि विवो V30 pro बरोबर 10 ऑफर्स देतोय आपण.
कोणते 10 ऑफर्स आहेत?
अरे सर, आपण विवो V30 आणि विवो V30 pro वरती 4999 रुपयाचा टॉवर फॅन देतोय. सोबतच 1499 रुपयाचा केडीएमचा साऊंड बार देतोय. तुम्ही ऑनलाईन किंमत चेक करू शकता. केडीएमचा साऊंड बार आहे 1499 रुपयाचा. सोबतच एक 499 रुपयाचा युवांचा नेकबँड फ्री देतोय. सोबतच एक विश्वकर्मा मोबाईल सर्व्हिसेसचं टी शर्ट, अजून त्याच्यासोबतच एक जिम किट बॅग फ्री आपण देतोय, जी तुम्हाला जिमसाठी वगैरे जायला उपयोगी येऊ शकते. सोबतच कोणत्याही मोबाईल सोबतच तुम्हाला 0% इंटरेस्ट मिळणार आहे. सोबतच एक्सचेंज ऑफर आहे. कोणताही तुटका फुटका फोन तुम्ही एक्सचेंज करू शकता. भंगारवाला 100 देईल, आम्ही 500 रुपये देऊ. सोबतच 10% कॅशबॅक आहे, म्हणजे क्रेडिट कार्ड EMI वरती तुम्हाला 10% इन्स्टंट कॅशबॅक मिळणार आहे. सोबतच युट्यूब, एक वर्षाचं युट्यूब प्रीमियम सबस्क्रिप्शन तुम्हाला फ्री मिळणार आहे. म्हणजे युट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ बघताना कोणताही तुम्हाला ॲड्स येणार नाही त्याच्यावरती. टोटल 10 ऑफर्स देतोय, कोणी देणार नाही. फक्त विश्वकर्मा मोबाईल सर्व्हिसेसच मग तुम्हाला ही ऑफर मिळणार आहे.
सर, खूपच चांगल्या ऑफर्स आहेत.
Yes sir.
पण सर, यायचं कुठे? ॲड्रेस कोणता आहे?
अरे सर, आपल्या कणकवलीमध्ये तीन तीन ब्रँच आहेत. आपली फर्स्ट ब्रँच आहे SM high school समोर भालचंद्र मॉल. सेकंड ब्रँच उघड निपाणी रोड, नांदगाव येथे आणि आमची थर्ड ब्रँच आहे लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्स, पटवर्धन चौक, कणकवली येथे. आजच भेट द्या.